मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा अकोला दौरा आयोजित करण्यात आलेला आहे. तसंच मुख्यमंत्री 11 जूनला तर Ajit Pawar 12 जूनला अकोल्यामध्ये दौऱ्यानिमित्त दाखल होणार आहेत. प्रशासकीय इमारतींची रंगरंगोटी या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर सुरू करण्यात आली आहे. दौऱ्यानिमित्त कार्यालयातील महत्त्वाच्या दालनांसह साफसफाई आणि इमारतीच्या प्रवेशद्वाराला रंगरंगोटीचं काम केलं जात आहे आणि सद्यस्थितीत सर्वच अधिकारी मंत्र्यांच्या आगमनाच्या तयारीला गुंतलेले आहेत. याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे यांनी.
जिल्ह्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे यांची आढावा बैठक होणार आहे आणि ते अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यासाठी जे आहे जिल्हा प्रशासन सज्ज झालेलं आहे आणि आपण पाहू शकता हे जिल्हाधिकारी कार्यालयाचं जे गेट आहे ते मेन गेटाची जे आहे रंगरंगोटी सुरू आहे आणि अजून जे आहे आतमध्ये सुद्धा कामं चालू आहेत. 11 तारखेला जे आहे मुख्यमंत्री जे आहेत त्यांची आढावा बैठक इथे राहणार आहे आणि दुसऱ्या दिवशी जे आहे 12 तारखेला Ajit Pawar यांची सुद्धा आढावा बैठक राहणार आहे. सर्वात आधी मुख्यमंत्री जे आहेत ते कलेक्टर ऑफिसच्या नवीन कार्यालयाला भेट देणार आहेत, त्यांच्या हस्ते त्यांचं उद्घाटन होणार आहे. त्यासाठी जे आहे मागची जी तयारी आपण चाललेली आहे ती आपण पाहिली आहे. आणखी काय तयारी आहे ते आतमध्ये सुरू आहे. वर्षा मोरे, Jai Maharashtra News, अकोला.